CIDCOच्या घरांच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी तुम्ही मागणी केली.
CIDCOच्या माध्यमातून जनसामान्यांना परवडणारी घरं देणं हे खरं तर CIDCOचं काम आहे. CIDCO काही प्रॉफिटेबल ऑर्गनायझेशन नाही. मग यावेळेला CIDCOनी माझ्या पसंतीचे CIDCOचे घर ही योजना त्या ठिकाणी राबवली आणि त्यामध्ये एकशे एक लाख बावन्न हजार अर्ज सुरुवातीला आले. पण ज्यावेळेला CIDCOनी किमती जाहीर केल्या त्या इतक्या अवास्तव होत्या की नागरिकांना त्या विषयाचा इतका धक्का बसला आणि माझ्या पसंतीचे CIDCOचे घरच्या ऐवजी नापसंतीची योजना म्हणून समोर आली. आणि मग जेव्हा प्रत्यक्ष त्या पैसे भरण्याची वेळ आली, फक्त बावीस हजार लोक शिल्लक राहिले. दीडच लाख दीड लाख भरण्याची वेळ आली तेव्हा फक्त दहाच हजार लोक शिल्लक राहिले. मग जर का सव्वीस हजार घरांसाठी तुम्ही lottery काढता, lottery नी घरं देणार म्हणता, lottery ची आवश्यकता काय आहे? सव्वीस हजार घरांसाठी दहा हजार लोक येतात तर ही मागेल त्याला घर, अशा प्रकारची कदाचित योजना झालेली आहे आणि त्यामुळे हे दुर्दैवी आहे आणि त्यामुळे या विषयाला नापसंती मिळते. आम्ही मागणी काय केली की जाहिरातीमध्ये आपण सांगता की आम्ही तीनशे बावीस स्क्वेअर फूटचं घर देणार, रेरामध्ये रजिस्ट्रेशन करताना CIDCO दोनशे ब्याण्णव स्क्वेअर फूट नमूद करते. आम्ही मागणी केली की जेवढ्या आकाराचं घर जाहीर केलं तेवढंच आम्हाला मिळालं पाहिजे. मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की आम्ही तेवढ्याच आकाराचं घर देऊ, त्यामुळे त्याच्यामध्ये तो न्याय मिळण्याचा मार्ग खुला झालेला आहे. मेंटेनन्स चार्जेस आम्ही घेणार नाही जाहिरातीमध्ये CIDCOनी म्हटलं आणि अलॉटमेंट लेटरमध्ये काय दिलं तर आम्ही ऐंशी हजार त्यामध्ये चार्जेस घेणार. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मागणी केली, लक्षवेधीच्या माध्यमातून मागणी केली, त्यात सुद्धा रिलॅक्सेशन देण्याच्या विषयामध्ये मंत्री महोदयांनी सकारात्मकता दाखवली. या सगळ्या विषयात जर बघितलं तर ews घराचा आकार आणि एल I जीच्या घराचा आकार यांनी सेम ठेवला, सारखा आकार, मग किमतीमध्ये फरक का? जर का त्याच आकाराचं घर तुम्ही देता तर किमतीत तुम्ही फरक केल्यामुळे किती नुकसान होत आहे? ews घर जर का आपण देता कमी किमतीमध्ये तर त्याचं त्याची स्टॅम्प ड्युटी आहे ती फक्त एक हजार रुपये, पण तेच घर तुम्ही एल I जीला जर का चढ्या भावात दिलं, उगाचच भाव वाढवला तर त्याच्यावरती त्यांना स्टॅम्प ड्युटी पाच सहा टक्के भरावी लागते, उगाच आर्थिक भुर्दंड पडतो. त्या ठिकाणी अडीच लाखाची पीएम वाय प्रधानमंत्री आवास योजनेची जी सबसिडी आहे ती ews ला मिळते, पण ती मग तुम्हाला एल I जीला मिळत नाही, कारण तुम्ही उगाचच सेम आकाराचं घर असताना त्याचा रेट वाढवून ठेवला. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी. जीएसटीचा विचार केला तर पंचेचाळीस लाखाच्या घराच्या कमी घराची किंमत असेल तर एक टक्का जीएसटी आणि त्याच्यावरती एक रुपया जरी गेला तरी त्या घर त्याला त्याच्यावरती पाच टक्के जीएसटी भरावा लागतो. हे सगळे नियम त्यांनी जाणीवपूर्वक ह्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी ठेवल्या आहेत, आम्ही याची मागणी केली की या सगळ्या विषयांमध्ये आम्हाला न्याय पाहिजे. आणि पझेशन देणार होते दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरला, च्या मागच्या आठवड्यामध्ये वेबसाईटवरती बदल केला, डायरेक्ट दोन हजार तीसची डेट जाहीर केली. लोकांना पेमेंट शेड्यूल दिले दोन हजार सत्तावीस पर्यंतच, मग सत्तावीसला तुम्ही पैसे घेणार सत्तावीस पर्यंत आणि पझेशन देणार दोन हजार तीसला, मग तुम्ही प्रायव्हेट बिल्डरपेक्षा वाईट वागताय अशी त्या ठिकाणी स्थिती तयार झालेली आहे. आणि त्यामुळे आम्ही मागणी केली की जेव्हा ओसी द्याल, जेव्हा पझेशन द्याल तेव्हा जनतेकडनं तुम्ही पेमेंट शेड्यूल घ्या, पेमेंट त्यांच्याकडनं घ्या, बँकेकडनं लोन करून किंवा अन्य माध्यमातून आमचे नागरिक पैसे भरतील, तुम्हाला तुमचे पैसे वेळेवर मरतील मिळतील, पण तुम्ही ओसीच्या वेळेला हे पैसे घेतले पाहिजेत, आत्ता घेता कामा नये ही मागणी सुद्धा आम्ही केली. आणि मंत्री महोदयांनी ह्या सगळ्या विषयावरती सकारात्मक उत्तर दिलं आणि याच्या विषयामध्ये बैठक घेऊन नगर विकास मंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक घेऊन त्या घरांच्या किमती कमी करणं, पन्नास टक्क्यांनी तरी घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजे ही मागणी आम्ही केली आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या मागण्यांना न्याय देण्यासाठी सकारात्मक भूमिका मंत्री महोदयांनी घेतली.
यासोबतच E W S.
ज्या महापालिकांची लोकसंख्या दहा लाखापेक्षा वरती आहे आणि ज्यांना त्या महापालिकेमध्ये चार हजार स्क्वेअर मीटरच्या वरचं बांधकाम करायचं आहे, अशा सगळ्यांना वीस टक्के घरं ही ews अंतर्गत mhadaला देणं गरजेचं आहे आणि मग mhadaच्या माध्यमातून त्याची lottery केली जाते आणि ती घरी गरिबांना दिली जातात. navi mumbai महापालिकेमध्ये जो घोटाळा आम्ही त्या ठिकाणी उघडकीस आणला की अधिकारी आणि विकासकांनी संगनमत कशा पद्धतीने केलं, म्हणजे दोन हजार सतरा अठरा एकोणीसच्या त्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी पाच विकासकांकडनं यांनी एकशे अठ्ठेचाळीस घरं घेतली आणि ती ews अंतर्गत mhadaच्या माध्यमातून गरिबांना दिली. पण त्याच वेळेला अकरा विकासकांकडनं मात्र सातशे एक्क्याण्णव घरं यायला पाहिजे होती, ती या सगळ्या अधिकारी आणि विकासकांनी संगनमत करून ती घरं घेतलीच नाही. पूर्वी सीसी मध्ये त्याचा उल्लेख केला आणि सीसी मध्ये ही ews ची घरं दिली पाहिजेत हे त्या ठिकाणी दाखवलं आणि त्यानंतर जेव्हा काही दिवसांनी म्हणजे ही जी सीसी आहे त्याच्यामध्ये घरं समाविष्ट करण्याचा उल्लेख केलाय की ews ची घरं असली पाहिजेत आणि काही दिवसांनी ही अमेंडेड सीसी काढली आणि याच्यामध्ये मात्र ती ews च्या घरांची अट वगळली. मग हे विकासकांना मदत करण्यासाठी अधिकारी काम करतात की गोरगरीब जनतेला मदत करण्यासाठी काम करतात हा प्रश्न आहे. आणि सातशे एक्क्याण्णव घरं ही क्रीम लोकेशनचे हे सगळे प्रोजेक्ट होते आणि त्यामुळे या ठिकाणी जर का ह्याची किंमत काढली तर एक हजार करोडपेक्षा जास्तचा हा सगळा भ्रष्टाचार आणि घोटाळा अधिकाऱ्यांचा आहे हे त्या ठिकाणी उघडकीला आलेला आहे. त्यामुळे आम्ही मागणी केली की सातशे एक्क्याण्णव घरं त्या विकासकांनी द्यायला पाहिजे होती ना, ती आम्हाला आता तुम्ही एक किलोमीटर त्या जागेपासून रेडियसमध्ये द्यावी, अजूनही त्यात ती प्रोव्हिजन क्लॉजमध्ये आहे ती द्यावी आणि गरिबांसाठी सातशे एक्क्याण्णव घरं ही mhadaच्या माध्यमातून lottery करावी ही मागणी आम्ही केली. ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलंय, विकासकांना पाठीशी घालण्याचं काम केलंय त्यांच्यावर कारवाई काय करणार ही मागणी आम्ही केली. त्यांच्यावरती त्यांना बडतर्फ करण्याची मागणी केलेली आहे. या विषयाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी आम्ही केली होती. मंत्री महोदयांनी या सगळ्या विषयात सकारात्मक उत्तर दिलंय आणि त्यामध्ये अधिवेशन काळात एक विशेष बैठकही घेतली जाईल आणि एक विशेष समिती गठीत करून याची पूर्ण चौकशी केली जाईल ही शाश्वती सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे या माध्यमातून गरिबांना घर मिळण्याचा मार्ग कुठेतरी मोकळा होताना मला दिसतो.
त्यासोबतच अनेकांच्या विरोध करणाऱ्यांनी सुट्टी घातलेली होती. का सुद्धा आता jan surksha विधेयक मंजूर करण्यात आलं.
jan surksha विधेयक ज्या पद्धतीनं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये मांडलं आणि त्यांनी भावनात्मक पद्धतीनं Maharashtraच्या कल्याणासाठी हे विधेयक किती महत्वाचं आहे हे त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जर का काही परकीय शक्ती या Maharashtraमध्ये विष कालवण्याचं काम करत असतील आणि जर का एखादी लढाई समोरासमोर असेल तर त्याला उत्तर देता येईल, पण जर का एखादी शक्ती जर का त्याला कोणाच्या कोणाची माती भडकवून कुठेतरी विष कालवून जर का एखादी मोहीम चालवणार असेल आणि दुफळी माजवण्याचं काम करत असेल तर या वृत्तीला ठेचण्याचं काम केलं पाहिजे. या वृत्तीला ठेचणारं हे विधेयक आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं देवाभाऊंनी सांगितलं की हे विधेयक किती महत्वाचं आहे, विधानसभेमध्ये विस्तृत चर्चा झाली आणि त्यामध्ये जास्तीत जास्त जर आपण कल बघितला तर चांगल्या पद्धतीनं प्रत्येकाने यात समर्थन केलं. आता विरोधकांचं काम आहे विरोधाला विरोध करणं, त्यांची कायम भूमिका राहिलेली आहे आणि त्यामुळे Maharashtra च्या कल्याणासाठी पण जर त्यांना विरोधच करायचा असेल, त्या त्या चांगल्या विषयात पण विरोधच करायचा असेल तर विरोधात विरोधकांची वृत्ती, मानसिकता कशा पद्धतीची आहे हे यामध्ये दिसतं. मला वाटतं की Maharashtra च्या कल्याणासाठी जर का असं एखादं विधेयक येत असेल तर याचं त्या ठिकाणी आपण त्याला पाठिंबा दिला पाहिजे, समर्थन केलं पाहिजे. विधानसभेमध्ये विधेयक पारित झालेलं आहे, विधान परिषदेमध्ये चर्चा सुरू आहे.
जर आपण पाहिलं आमदार vikrant patil यांनी अ, jan surksha विधेयक असेल, त्याशिवाय navi mumbai तील काही घरं असतील त्याच्याबद्दल जो घोटाळा झाला होता त्याबाबतच अ, माहिती दिली आहे. यासोबतच सरकार दर कमी करण्यासाठी त्यांनी मागणी केली होती, याबाबत देखील त्यांनी माहिती दिली. कॅमेरा पर्सन time महाराष्ट्र.